आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. दिनांक बावीस मार्च रोजी राष्ट्रवादी प्रदेश सरचिटणीस तसेच नुकतेच चौतीस गावचे विभागीय आयुक्तांच्या समितीत शासन नियुक्त नगरसेवक म्हणून निवड झालेले अजित घुले यांचा अभिष्टचिंतन सोहळा मांजरी येथे पार पडला. या वाढदिवसानिमित्त मांजरीतील नागरिकांसाठी अल्पदरात टीव्ही सह गृहोपयोगी वस्तू उपलब्ध होत्या. महिलांसाठी शारदा फाउंडेशनतर्फे विविध सामाजिक सांस्कृतिक उपक्रम घेतले गेले. यामध्ये होम मिनिस्टर हा कार्यक्रम रंजक ठरला. या सोहळ्यासाठी हडपसरचे आमदार चेतन तुपे, पीडीसीसी बँकेचे चेअरमन सुरेश अण्णा घुले, सामाजिक कार्यकर्ते निलेश टकले, बापूसाहेब घुले, शिवाजी मामा खलसे, मधुकर घुले, राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहुयात आमचे प्रतिनिधी रोहित दळवी यांनी या कार्यक्रम स्थळावरून घेतलेला आढावा.
Sandhya Live मध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज मी आहे मांजरी या ठिकाणी आणि माझ्या समवेत अ, प्र- राष्ट्रवादी प्रदेशचे उपाध्यक्ष सुरेश अण्णा घुले, बँकेचे संचालक तसेच आता नवनियुक्त शासनमान्य नगरसेवक असलेले अजित आबा घुले यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आहे आणि माझ्यासोबत आबा आहेत. अ, आबा, आज काय सांगाल, अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त मांजरीकरांना काय आश्वस्त कराल, कसा सोहळा साजरा करताय?
सो- सा- सोहळा साजरा करण्यासाठी आज माझ्या मित्रमंडळींना, माझ्या नातेवाईकांना, ज्येष्ठांना, स्त्रीला, ज्येष्ठांना, सगळ्यांना, महिला भगिनींना मी आज आमंत्रित केलं होतं. माझ्यावरचं गेले तीन वर्ष माझा अं, स्वर्गीय भाऊ अजिंक्य दादा घुले गेल्यानंतर त्या लोकांनी जे प्रेम अजिंक्यच्या जागी मला ठेवून ज्यांनी प्रेम दिले त्यांच्यासाठी आज हा अभिनंदन सोहळा मी साजरा करतो. माझ्या मित्रमंडळींनी हा सोहळा साजरा केला आहे. त्यांच्या वतीने हा सोहळा आयोजित सोहळा आयोजित केला होता. शारदा सोशल फाउंडेशनच्या वतीने हा सोहळा आयोजित केला होता. त्यामध्ये आलेल्या माझ्या सगळ्या बांधवांना, सगळ्या माझ्या ज्येष्ठांना, सगळ्यांना मी त्यांनी आज मला येऊन इथे आशीर्वाद, एका प्रकारे आशीर्वाद दिलाय. माझ्या कामाची कुठेतरी पावती मी समजतो आणि त्यांच्या सगळ्यांचे मी आज इथे आभार
केलाय. अ, अण्णा काय सांगाल, त्यांनी या सोहळ्यानिमित्त आवाहन केलं होतं की तुम्ही अ, शालेय साहित्य भेटवस्तू द्या आणि या आव्हानाला पण मोठा प्रतिसाद मिळतोय आणि इथं अ, बऱ्याच जणांनी ते अ, आव्हानाला साथ दिलेली. आपण काय सांगाल?
हा कुठलाही राजकीय सोहळा नाही. हा अजितच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्याची जी मित्रमंडळी आहेत, त्याच्यावर प्रेम करणारे जे लोक आहेत, ते सगळेच या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. खऱ्या अर्थानं स्वर्गीय अजिंक्यदादानंतर अजितने या परिसरामध्ये त्याच्या पद्धतीने अतिशय चांगल्या प्रकारचं काम, तळागाळातला जो सर्वसामान्य माणूस आहे त्याला मदत करण्याचं काम सुरू केलेलं आहे. आणि आज त्याचीच पावती म्हणून या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अखिल भारतीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार यांनी त्याला महानगरपालिकेत शासन नियुक्त विभागीय कमिशनरच्या अंडर जी कमिटी आहे स्वीकृत नगरसेवकांची, त्यामध्ये काम करण्याची संधी दिलेली आहे. खरं तर राजकीय जीवनात काम करत असताना अनेक कार्यकर्ते या ठिकाणी आमचे बापूसाहेब घुले आहेत, ज्यांनी मांजरीचं सरपंचपद भूषवलेलं आहे. शिवाजी मामा खलसे आहेत, जे माझे अत्यंत जिव्हाळ्याचे सहकारी आहेत, ज्यांनी या गावच्या ग्रामपंचायतीचे सदस्य, ज्यांच्या सुनबाईनी सदस्यांनी जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम केलेलं आहे. मधुकर घुले आहेत, ज्यांनी गेली अनेक वर्ष विकास सोसायटीचं चेअरमन म्हणून काम केलेलं आहे. ही सगळीच मंडळी आहेत. समाजाच्या तळागाळातल्या माणसापर्यंत जाऊन सेवा करायची आणि त्यांचं काम करायचं हाच यातून उद्देश आहे. आज या वाढदिवसाच्या निमित्तानं खूप मोठ्या संख्येनं लोक इथं आलेत. आमचा निलेश टकले आहे की जो अजितच्या खा खांद्याला खांदा लावून या परिसरामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं काम करत आहोत. समाजाचे प्रश्न सोडवणे, राजकारण वेगळं, राजकारणाच्या ठिकाणी राजकारण करूयात, परंतु तळागाळातल्या माणसाला जो प्रश्न भेडवतोय तो त्याची सोडवणूक करणं, सर्वसामान्यांच्या मदतीला जाऊन जाणं, हेच गेले पन्नास वर्ष आमच्या कुटुंबाने केलेलं आहे. आज माझ्यानंतर अजितनी तर जबाबदारी घेतलेली आहे, याचाही आनंद आहे. मांजरीतली आमची सर्वच प्रमुख मंडळी अजितच्या पाठीशी खामठोकपणे आहे. या निमित्तानं अजितला सगळ्यांच्या वतीनं वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि असंच त्यांनी चांगलं काम करावं. आम्हा कुटुंबाला एक अनुभव आहे, गोरगरिबांचं काम केलं, सर्वसामान्यांचं काम केलं, त्यांच्या मदतीला धावून गेलं की लोकांना सांगावं लागत नाही आमच्या पाठीशी उभं राहा, ते आपोआपपणे लोक आमच्या पाठ लोक त्या माणसाच्या पाठीशी उभे राहतात. आणि आज भविष्यकाळात सुद्धा अजितने अशा प्रकारचं काम करावं ही वाढदिवसाच्या निमित्तानं बापूसाहेब घुले असतील, मी असेल, मधुकर घुले असतील, शिवाजी मामा खलसे असतील, त्याचा मित्र निलेश टकले असतील, सुमित, सगळेच मंडळी असतील, अमर चौरे असतील, ही जी मंडळी रात्रंदिवस त्याच्याबरोबर काम करतात त्यांनी चांगलं काम केलं तर निश्चितपणे लोक त्याच्या पाठीशी उभे राहतील. अशा.
उपसरपंच या नात्याने एवढं सांगू इच्छितो की आमचे पुतणे अजित आबा घुले मांजरीच्या विकासाचा कार्यपालट करण्यासाठी आणि सगळ्या नाग नागरिकांची सुविधा सोडवण्यासाठी ते आपल्या पाठीशी सदैव पाठीशी उभे आहेत. माननीय सुरेश अण्णा घुले आणि आमचं सर्व कुटुंब, घुले कुटुंबीय असेल, मस्के कुटुंबीय असेल, मोरे असेल, टकले असेल, मस्के असेल, या सर्वांनी आमचे पुतणे यांना ताकद देण्याचा काम निर्णय घेतलेला आहे आणि मांजरीचा खऱ्या अर्थाने काय पालट करण्याचा इतिहास घडवणारे हे व्यक्तिमत्व आहे. आपण त्याच्या सदैव पाठीशी उभे राहावे. यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी आज शुभेच्छा देतो. धन्यवाद.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, मांजरी.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.